मुरबाड शहरातील संभाजीनगरमध्ये राहणारे रघुनाथ गायकर यांच्या घरी बाप्पा गणरायाची प्रतिष्ठापना झाली असून यावर्षी त्यांनी भक्त पुंडलिकाचा देखावा साकारला आहे. भक्त पुंडलिकाने आपल्या माता पित्याची निस्वार्थ सेवा केली आणि आत्ताची मुले आईवडिलांना विसरून वृद्धाश्रमात पाठवतात, यावर आधारित भक्त पुंडलिक आणि आत्ताची पिढी हा देखावा साकारला आहे. मागील अनेक वर्षांपासून संभाजीनगरमधील रघुनाथ गायकर हे मोठ्या भक्तिभावाने श्री गणेशाची पूजा करतात. तसेच ते समाज प्रबोधनावर आधारित वेगवेगळे देखावे साकारतायत. वारकरी संप्रदायात आईवडिलांची सेवा करणे हीच खरी ईश्वर सेवा आहे असे मानणारे भगवान विठ्ठलाचे निस्सीम भक्त भक्त पुंडलिकाचा देखावा यावर्षी गायकर यांनी आपल्या घरी साकारला आहे. आपण पाहतात life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.